नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या एकोणचाळीसाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञान विज्ञान योग म्हणजेच गीतेतला सातवा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. जगातील सगळ्याच गोष्टींचा एक उगम, एक ओरिजिन असतो. म्हणजे या गोष्टीत शक्ती असणार. ही शक्ती Sri Krishna आहे का? आपल्या अवतीभोवती एक प्रकारची माया आहे. ही माया चांगली की वाईट? या प्रश्नांची उत्तरे शोधूया आजच्या या भागात. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मयामेतांतरन्ति ते. या श्लोकातून Sri Krishna Arjun ला सांगतात की प्रकृतीतील तीन गुणांनी बनलेली ही माया पार करणे कठीण आहे, पण केवळ माझा आश्रय घेऊन या भ्रमातून बाहेर पडणे शक्य आहे. मागच्या भागात आपण एका माळेच्या धाग्याचे उदाहरण घेऊन ईश्वर अवतीभोवती असलेल्या गोष्टींना कसे जोडून ठेवतो हे ऐकलं. तसेच आपले शरीर आणि आपला आत्मा किंवा आपल्यातील संवेदनशीलता या दोन्ही गोष्टी एक सुंदर आयुष्य जगण्यासाठी लागतात हे देखील जाणून घेतले. आपण ज्ञान तर मिळवत चाललोय, पण मग याचे विज्ञानात रूपांतर कसे होईल? अनुभव मिळेल तरी कसा? हाच अनुभव मिळण्याकरता Sri Krishna कोण आहे, त्यांचे रूप, त्यांची भव्यता हे जाणणे गरजेचे आहे. हाच अंदाज आता पुढच्या काही श्लोकातून आपण लावूया. या अध्यायातील दहाव्या ते पंधराव्या श्लोकांपर्यंत Sri Krishna Arjun ला सांगतात की माणसातील शक्ती, बुद्धी, वैभव या सगळ्या गोष्टीत स्वतः Sri Krishna आहेत. त्याचबरोबर ते Arjun ला आपले तीन गुण आणि त्यांच्यातील माया याबद्दल देखील सांगतात. एका बी किंवा सीडमधून जीवन सुरू होते. खत, पाणी, गरजेनुसार सूर्यप्रकाश हे मिळाले की बीजातून एक छोटेसे रोपटे उगवते आणि बघता बघता रोपाचे झाड होते. हेच झाड कधी अन्न देतं तर उन्हाळ्यात सावली देतं. झाडाच्या वाळलेल्या फांद्या आपण शेकोटी पेटवायला वापरू शकतो. हे सगळं शक्य झाले ते एका बीजातून.
Sri Krishna Arjun ला सांगतात, मी ते बीज आहे जिथून सर्व जगाची उत्पत्ती, ओरिजिन होत आहे. जगातील सगळ्या सजीव आणि निर्जीव गोष्टींमागे एक शक्ती आहे. काहींकरता ही शक्ती म्हणजे Sri Krishna किंवा एखादे वेगळे देवदेवता. काही व्यक्तींकरता ही शक्ती विज्ञान देखील असू शकते. ज्या व्यक्तीला समजले की आपले विश्व हे भ्रमण ह्याचा भाग आहे आणि आपण व आपला आत्मा भ्रमण ह्याचा भाग आहे, ती व्यक्ती ही खरी बुद्धिमान, इंटेलिजंट व्यक्ती. अकराव्या श्लोकात Sri Krishna म्हणतात, काम राग विवर्जितम, म्हणजेच अशी व्यक्ती जिच्यात इच्छा आणि आसक्ती नाही. A person devoid of desire and attachment. जगातील सर्वात बलवान व्यक्ती ती जी आसक्ती आणि इच्छांपासून मुक्त आहे, आणि जी व्यक्ती हे करू शकली तिच्यातच तर खरी शक्ती आहे आणि Sri Krishna स्वतः ही शक्ती आहे. सगळ्या इच्छा वाईट असतात असे नाहीये, पण इच्छेचा हेतू काय ह्या प्रश्नाचे उत्तर महत्वाचे ठरेल. जसे की एखादी धार्मिक इच्छा, अ रायचियस डिझायर, उदाहरणार्थ इतरांचे चांगले करण्याची इच्छा. या इच्छा पूर्ण करण्यासाठी Sri Krishna आपल्याच शक्ती म्हणून प्रकट किंवा मॅनिफेस्ट होतात. आता आपण आपल्यातील तीन गुणांकडे वळूया. Bhagavad Gita त आपण माणसातील तीन गुणांबद्दल बरेच काही शिकतो. पहिला आहे तो सत्वगुण, जो आपण पवित्रता आणि ज्ञानाशी संबंधित आहे असे मानतो. दुसरा गुण म्हणजे रजसगुण, जो क्रिया आणि इच्छांशी जोडलेला आहे. आणि तिसरा गुण म्हणजे तमस गुण, जो अंधकार आणि विनाश या दोन गोष्टींशी जोडलेला आहे. गीतेतील चौदाव्या अध्यायात म्हणजेच गुणत्रय विभाग योग यात आपण या तीन गुणांबद्दल खोलात बोलूया. या अध्यायात Sri Krishna या गुणांमधील माया याबद्दल बोलतात. या तीन गुणांबद्दल बोलत असताना Sri Krishna असे म्हणतात की ते या तीन गुणांचा उगम आहेत, पण ते स्वतः हे तीन गुण नाहीयेत. हे तीन गुण त्यांचाच एक भाग असला तरी ते ह्या गुणांचा भाग नाहीयेत. हे वाक्य ऐकून आपल्याला गोंधळल्यासारखे होणे साहजिक आहे. याकरता आदी शंकराचार्यजी यांनी लिहिलेल्या श्री विष्णू षटपदी स्तोत्रम यात ते काय म्हणतात ते बघूया.
सत्यपि भेदापगमे नाथ तवाहं न मामकीनस्त्वं सामुद्रो हि तारंगः क्वचन समुद्रो न तारंगः. महासागरातील लाटा या महासागराचा भाग आहेत की महासागर या लाटांचा एक भाग आहे? महासागर आहे म्हणून आपण लाटा बघतो. महासागर नसता तर लाटा आल्याच नसत्या. हा श्लोक ऐकून आपण असे म्हणू शकतो की Sri Krishna महासागर आहेत, तसेच माणूस आणि हे तीन गुण या दोन्ही गोष्टी महासागरातील लाटा आहेत. हे तीन गुण सत्व, रजस आणि तमस एकत्र आपल्या अवतीभोवती माया तयार करतात. ही माया आपल्या विचार, कृती आणि इच्छांवर परिणाम करते. माया ही एका पडद्यासारखी आहे जी आपले खरे स्वरूप दृष्टीआड ठेवते आणि ह्याच मायामुळे आपण जन्ममृत्यूच्या चक्रात अडकतो. ह्या चक्रातून मुक्ती मिळवणे म्हणजेच तर मोक्ष. आणि ह्या मोक्षाच्या जवळ कसे जायचे हेच तर गीतेत शिकवले आहे. या अध्यायातून हे ज्ञान आपण प्राप्त करत आहोत. अजून बरेच काही शिकायचे आहे. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.